जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. प्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरी करतो. या दिवशी 1908मध्ये न्यूयॉर्कमध्ये कापडाच्या कारखान्यात काम करणाऱ्या स्त्रियांनी काम जास्त व मजुरी कमी यामुळे सामूहिक लढा पुकारला. त्यांच्या स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःचा अधिकार मागण्यासाठी केलेला हा संघर्ष जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष मानला जातो. आज 8 मार्च हा दिवस स्त्रियांचा सन्मानाचा व अभिमानाचा असतो. आज भारतीय महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये.